मित्रांनो, अतिशय मोठी आणि आनंदाची बातमी म्हणजे मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे. ज्या भाषेमध्ये आपण स्वप्न पाहतो, ज्या भाषेमध्ये आपण वेदना व्यक्त करतो, ज्या भाषेमध्ये आपण विचार करतो, त्या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळणं ही माझ्यासाठी, आपल्या सगळ्यांसाठी अतिशय आनंदाची गोष्ट आहे. आपण सगळे आपल्या भाषेची पोरं आहोत. लहानपणापासून ज्या भाषेतून आपण जगाकडे बघितलं, ज्या भाषेचा चष्मा लावून आपण जगाकडे बघितलं, ती भाषा आज अभिजात भाषेचा दर्जा जेव्हा मिळवते तेव्हा आपल्याला सगळ्यांना खूप इथे समाधान वाटतं. गेली सत्तावीस अठ्ठावीस वर्ष मराठी कविता, मराठी गाणी गाण्याचा जो आनंद मिळाला, तर आज हा आनंद द्विगुणित झालेला आहे. आणि या निमित्ताने ज्या ज्या ज्येष्ठ मंडळींनी आपली मराठी भाषा जपली, वेचली आणि आपल्यापर्यंत पोचवली, त्या सगळ्यांचे आपण आभार मानायला पाहिजेत, कारण त्या सगळ्यांमुळे मराठी भाषा आपल्या पिढीपर्यंत पोचली. तर त्या सगळ्यांना मनापासून वंदन करतो आणि आपल्या भाषेला नमस्कार करतो. ज्यांनी ज्यांनी प्रयत्न करून आपल्या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळवला, सगळ्यांना मनापासून नमस्कार.